नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नव्या मुंबईमध्ये होणारं super specialist hospital and medical college, या मेडिकल कॉलेजसाठी आणि सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलसाठी भूखंड बघून भूखंड घेऊन त्याच्यानंतर त्या भूखंडाच्या फे निविदा वगैरे काढल्या, टेंडर झालं, सगळं प्रोसिजर झालं, पण काही इथले विरोधक, काही समाजकंटक हे सगळे कोर्टात जाऊन त्या भूखंडावरती स्टे ऑर्डर आणली आणि ती स्टे ऑर्डर आणल्यामुळे गोरगरिबांना जे होणारे त्यांचे हाल आहेत आणि त्यांना मिळणारी जी सुविधा आहे त्याच्यापासून ते वंचित राहू नये म्हणून लवकरात लवकर हा जो स्टे आलेला आहे तो उठला उठवला गेला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही येणाऱ्या दहा तारखेला सकाळी दहा वाजता इथून जनआंदोलन आम्ही इथे बसून म्हणजे कुठल्याही लोकांना त्रास न देता आम्ही हे आंदोलन करणार आहोत. आणि जाहीर निषेध, कारण पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा जर वेळेवर काम केलं असतं तर आज या विरोधकांना वेळ मिळाला नसता कोर्टात जायला. तर जाणीवपूर्वक काही लोकांनी टाइमपास करून ही निविदा लवकरात लवकर होऊ नये त्यासाठी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. पण आत्ताचे आलेले आयुक्त माननीय डॉक्टर एक कैलास शिंदे साहेब यांनी त्याच्यावर चांगलं काम केल्यामुळे हे प्रोसिजर फास्ट होऊ शकली. पण अगोदरच्या लोकांनी काही काम केलं नाही, नुसतं फिरवाफिरवी केली. एखादा प्रकल्प, इतका मोठा प्रकल्प या नव्या मुंबईमध्ये येत असताना काही लोकांना त्याच्या अडचणी निर्माण झाल्या आणि म्हणूनही स्टे ऑर्डर आलाय. त्या स्टे ऑर्डर आणणाऱ्यांचा, विरोधकांचा आम्ही या नवी मुंबई गोरगरीब जनतेतर्फे आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आचारसंहितेच्या अगोदर काम होऊ नये म्हणून या विरोधकांनी घातलेला घाट आहे. आत्तापर्यंत तुम्हाला नव्या मुंबईचा मी इतिहास सांगते. प्रत्येक वेळी मग गरजेपोटीची घरं असतील, फ्री होल्ड असतील, जेव्हा जेव्हा मी जी आर काढून आणला त्या त्यावेळी काही समाजकंटकांनी असंच भाव रेट जास्त आहे, अमुक आहे तमुक आहे करून ते जी आर रोखले गेले. आज हे सगळे पेपर आहेत माझ्याकडे, फ्री होल्डचे आहेत माझ्याकडे, दोन हजार तेरापासून फ्री होल्डचे आहेत. जे मी आणला फ्री होल्ड तोच आहे. आता काल सांगितलं गेलं की सिडको काय घेणार नाही. अतिशय उत्तम गोष्ट आहे. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री हे दिलदार आहेत, डोळसपणे अभ्यासपणे ते काम करणारे आहेत. जर त्यांनी फ्री होल्डमध्ये सगळं माफ केलं असेल तर या जनतेच्या वतीने आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत. कारण त्यांना एखादा विषय समजला तर ते ताबडतोब काम करतात. पण आतापर्यंत या नव्या मुंबईची हालत का झाली गेल्या पंचवीस वर्ष की कोणी काम केलं का तिथे स्टे आणायचे, अधिकाऱ्यांना सांगायचं फाईल डम्पिंग ग्राउंडला टाका. आणि अशा पद्धतीने मी आता केलेली चार कामं मरीना देशातला दुसरा आणि राज्यातला पहिला मरीना टेंडर झालं, सहा वर्ष झाली कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे? आमच्याच पार्टीतल्या लोकांचा आहे. जागा कोणाची होती तिथे? आमच्याच पार्टीतल्या लोकांची होती. मला एखादं काम आपण करतो पब्लिकसाठी, जनतेसाठी, त्या कामात खो घालायचा. आता त्या दिवशी मी वाशीला जी प्लस वन विरुंगळा केंद्र, सेंट्रल लायब्ररी, ज्येष्ठांसाठी भवन असं सगळं बनवायला घेतलं, टेंडर झालं, भूमिपूजन झालं, लगेच दोन दिवसात स्टे आणला. हे स्वतः काही काम करायचं नाही, इथून आमदारकीची स्वप्न बघायची, हे जनतेला तुमच्या माध्यमातून कळायला पाहिजे. हे आमदार तुमच्या कशासाठी आलेले आहेत बनायला? दहा वर्ष कोविड काळात होते कुठे? कोण सांगतो मी कोविड योद्धा, कोण सांगतो मी कोविडमध्ये होतो. मला तीन वेळा कोविड झाला ना, किती वेळा कोविड झाला? त्यांनी दवाखान्याचे पेपर दाखवावे का? तर कोविड काळात आम्ही खाली उतरून काम करत होतो, जनतेत काम करत होतो. आज बोलायला नाही पाहिजे, पण तुम्ही काही करू शकत नाही म्हणून आमची कामं रोखून ठेवायची. हॉस्पिटल तर होणार, निविदा झालेल्या आहेत, त्यामुळे लोकांना ती काही घाबरण्याचं कारण नाही. पण येणाऱ्या दहा तारखेला आम्ही इथे बसणार आहोत पालिकेसमोर. लवकरात लवकर त्यांनी डी पी प्लॅन करून आणावा आणि जनतेला, या गोरगरीब जनतेला दिलासा द्यावा, एवढीच माझी इच्छा आहे.